बघा किती सेवा चालली आहे माझी.
बिमार मी आहे, माझा आवाज सुद्धा नाही निघत आहे, सेवा मी तुझी करायची.
मी थोडी म्हटलं तुला,
दे. बघा फ्रेंड्स, बिमार मी आहे तरी सुद्धा मी हिची सेवा करत आहे. हिनी माझी करायला पाहिजे तर बघा.
मी तर नेहमीच तुझी सेवा करते. आज संडे आहे, संडे is my day आहे की नाही?
नाही.
इतक्यात ना संडेचं आमच्या घरातलं चित्र बरंचसं बरंचसं बदललेलं आहे. नाहीतर म्हणजे जे आपले वीकडे असतात त्यात जशी माझी घाईगडबड चाललेली असते ना, संडेच्या दिवशीही माझी तशीच घाईगडबड चाललेली असायची. म्हणजे दररोज तर ब्रेकफास्ट, स्वयंपाक, अमुक डमुक डमुक हे असायचंच. आणि संडेला एक्स्ट्रा फरमाईश असायची, मम्मा काहीतरी वेगळं कर, मग काहीतरी वेगळं कर, त्यानंतर स्वयंपाक कर, त्यानंतर संध्याकाळी काहीतरी स्नॅक दे खायला, कारण रिकामं असलं म्हणजे भरपूर भूक लागते, हो की नाही? मग असं चालायचं दिवसभर मी बिझी, म्हणजे वीकडेलाही तसं आणि विकेंडलाही तसं. सो मीच माझं ठरवलं, ती हा तिसरा आठवडा आहे, मी म्हटलं संडेच्या दिवशी माझ्याच्याने काहीही काहीही एक्स्ट्रा होणार नाही. आधी सर्वांच्या खूप अपेक्षा असायच्या, पण जेव्हापासून मी माझ्या या डिसिजनवर ठाम आहे ना, तेव्हापासून मला कोणी काहीच मागत नाही. खरं सांगते, खरं सांगते. म्हणजे आता हा तिसरा आठवडा आहे, ब्रेकफास्ट मी टोटली बंद केला संडेच्या दिवशी, फक्त स्वयंपाक होईल आणि त्यानंतर ज्याला ब्रेकफास्ट करायचा आहे तो ब्रेकफास्ट बनवेल, किंवा ब्रेकफास्ट बनवायचा त्यांनाही कंटाळा आला असेल तर मग आमच्याकडे मस्त चाय केला जातो, मग चायसोबत ब्रेड असते, ट्वे ट्वे काय टोस्ट वगैरे असतात, किंवा मग आरोहीचे पप्पा पोहा वगैरे बनवतात, खूप मस्त बनवतात ते पोहा. सो असं काहीसं जे आहे आजकाल आमचं संडेचं रुटीन आहे. खरंच आता स्वतःसाठी काहीतरी डिसिजन घ्यावे लागतील की नाही? आठवडाभरही तेच ते करायचं, संडेलाही सर्वांना सुट्टी, सं मस्त सर्वजण चिल करतात आणि मी खपायची किचनमध्ये. म्हणून म्हटलं नाही आता हे चालणार नाही आणि मी टोटली बंद केलं आहे संडेच्या दिवशीचं. एक्स्ट्राची कामं मी काहीच करत नाही. इवन मुलांचे कपडे वगैरे वॉश करायचे असतात की नाही, ते सुद्धा मी सॅटर्डेला सायंकाळीच करून घेते. म्हणजे संडेला मला टेन्शनच नको असतं ना कामाचं, ना एक्स्ट्राच्या स्वयंपाकाचं किंवा काही नाही, काहीच नाही. संडे मी माझ्यासाठी मोकळा असा दिवस ठेवते, कमीत कमी कामं करते आणि हो काहीतरी बाहेर वगैरे फिरायला जायचं असलं तर ते जाते, नाही तर दिवसभर घरात मस्त झोपा काढते मी. आजही बघा आरोहीचं उठली ना तेव्हाच चाललेलं, मग आज काहीतरी करते का, काहीतरी वेगळं करते का, म्हटलं माझ्याच्याने तर काही बाई होणार नाही. सो बाईने स्वतः जो आहे काहीतरी वेगळं पाहिजे होतं म्हणून मस्त प मसाला पापड केला, पिहूलाही दिला, तिनेही खाल्ला आणि आता मलाही दिला. चला आता माझा मस्त मसाला पापड मी एन्जॉय करते आणि स्मेलच इतका मस्त येतोय ना, काय सांगू तुम्हाला.
बघा, स्वतःसाठी डिसिजन घ्यावे लागतात. आपण म्हणतो आपल्याशिवाय कसं होईल किंवा आपल्याशिवाय कोणी करूच शकत नाही, पण होतं, सर्वांच्याने सर्व काही होतं. फक्त आपल्याला आपल्या डिसिजनवर ठाम राहावं लागतं.
माझ्याशिवाय कोणाला काही जमत नाही किंवा माझ्याशिवाय घरातली कामं अडतात, हे काम मीच परफेक्ट करू शकते, असे बरेच भ्रम आपल्याला असतात माहीत आहे का. आणि त्यामुळे आपण घरातली कामं म्हणा किंवा इतर कामं म्हणा इतरांना सोपवत नाही आणि त्या कामांचा बोजा एकटंच वाहत राहतो. मग त्यातनं आपली चिडचिड, भांडणं आणि बऱ्याच गोष्टी होत राहतात. मी आज जशी आहे ना, तीन चार वर्षापूर्वी खरंच मी तशी नव्हती. इतक्यात मी माझ्यात बर भरपूर चेंजेस केले आहेत आणि त्यामुळे खरंच बऱ्यापैकी जे आहे ना माझं जे डेली रुटीन म्हणा किंवा डेली लाईफ म्हणा स्टेबल आहे. ते कोणकोणत्या पाच अशा गोष्टी आहेत ज्या ज्याने आपलं आयुष्य बदलू शकतं ते मी आज तुमच्यासोबत शेअर करते. कामं रोज तीच तीच असणार आहेत, पण बोलू मात्र आपण जरा वेगळ्या विषयावर. पहिला बदल असा मी केला स्वतःत. आधी ना मी दुसऱ्यांकडनं फार एक्सपेक्टेशन ठेवायची की दुसऱ्यांनी मला आदर द्यावा, माझी रिस्पेक्ट करावी. पण खरं सांगू का, हे चुकीचंसुद्धा नाही आहे. बघा, कधी कधी आपल्याला वाटतं आपला कोणी आदर रिस्पेक्ट करत नाही, मग आपल्या मनात अनेक प्रश्न येतात, का नाही, का आपण इतकी पण रिस्पेक्ट डिझर्व करत नाही का, वगैरे वगैरे. पण बऱ्याचदा आपणही या सर्व गोष्टींसाठी जबाबदार असतो बरं का. आपण स्वतःच स्वतःला रिस्पेक्ट करत नाही, आदर करत नाही, मग आपण दुसऱ्याकडनं ती अपेक्षा कसं काय ठेवू शकतो. आपल्यालाच असं वाटतं की अरे मी काय घरकामच करते आणि ते काय कोणीही करू शकतं किंवा ते काही इम्पॉर्टंट नाही आहे. बघा ना, कोणी आपल्याला विचारलं ना की तू काय करते, तर असं लाजत बोजत आपण सांगतो मी काय घरीच असते. पण घरीच असते काय, जगातल्या ऐंशी टक्के बायका घरीच असतात, फारच कमी जॉब करतात. मग काय ते बेकारच आहेत का सांगा बरं. म्हणून स्वतःला स्वतःच्या कामाला इम्पॉर्टन्स द्यायला पाहिजे. आपण घरीच असतो, घरातलीच कामं करतो, आपण होम मेकर आहोत आणि आपण आपलं घर, आपल्या घरातली कामं, सर्व जबाबदाऱ्या व्यवस्थित पार पाडतो, म्हणून सर्वांना सर्व काही वेळेवर आणि व्यवस्थित मिळतं हे विसरून चालणार नाही. म्हणून घरकामही तितकंच महत्त्वाचं आहे जितकी इतर कामं आहेत, हे नेहमी लक्षात ठेवलं पाहिजे. आणि हे माझ्या नेहमी लक्षात असतं माहिती आहे का, मी तरी माझ्या कामाला कमी लेखत नाही. बरं चला, आता दुसरा पॉईंट जो खूप महत्त्वाचा आहे, खूप खूप जास्त महत्त्वाचा आहे, तो म्हणजे स्वतःला बिझी करून घ्यायचं. इतकं बिझी करून घ्यायचं ना निगेटिव्हिटीला किंवा निगेटिव्ह थिंकिंगला आपल्या डोक्यात, आपल्या मनात, आपल्या आयुष्यात जागाच नसली पाहिजे. बिझी करून घ्या म्हणजे दिवसरात्र घरातली कामच करत बसा अशी मी अजिबात मला इथे म्हणायचं नाही आहे. आधी माझं कसं असायचं माहिती आहे का, घरकाम झाली का मी मस्त झोपा काढायची, नाहीतर मोबाईल तरी घेऊन बसायची. मग काय समोरून यायचेच टोमणे, तुमचं काय बाई दिवसभर झोपा काढायच्या, घरी मस्त मजा करायची. आमच्या वेळेस असं नव्हतं, आमच्या वेळेस तसं नव्हतं, बऱ्याचशा गोष्टी. आणि मी पण रिअलाईज केलं खरंच, झोपून झोपून विनाकारण आपण आपलं वजन वाढवत आहोत. आणि आणखी एक गोष्ट, म्हणजे वजन तर वाढतंच, पण आपल्या मूडवर पण त्या गोष्टीचा खूप इम्पॅक्ट होतो. बघा, दिवसभर झोपलं ना तर सायंकाळीसुद्धा आपण त्याच तंद्रीत असतो, नुसतं आळस आळस येतं. त्यामुळे मुलांचा अभ्यास, स्वयंपाक ह्याही गोष्टी म्हणजे नकोशा वाटतात. सो झोपा काढल्यापेक्षा मग मी मार्ग निवडला, म्हटलं चला आपले छंद झोप जोपासूयात, म्हणजे त्यामुळे आपण बिझीही होऊ आणि थोडं ॲक्टिव्हसुद्धा होऊ. सोबतच मी बुक वाचायला सुरुवात केली आणि खरंच म्हणतात ना, पुस्तकांसारखा मित्र नाही, आणि ती खरंच खरी गोष्ट आहे. इतकं रिलॅक्स वाटतं ना पुस्तकं वाचल्यानंतर, डोकं मन अगदी मस्त शांत होऊन जातं. बरीचशी इन्फॉर्मेशन मिळते, ती तर गोष्ट वेगळी, सोबत भरपूर एंटरटेनही मिळतं. त्यानंतर मला D I Y, painting, crafting आवडतं, ते करायला लागले, गार्डनिंग करायला लागले. तेव्हापासून माझीच मी ना मला खूप वेगळी आणि नव्याने भेटले. म्हणजे अगदी कॉन्फिडंट म्हणा किंवा मग भरपूर ॲक्टिव्ह आणि सतत मस्त फ्रेश फ्रेश वाटायला लागलं मला या सर्व गोष्टींमधून. कारणही सांगते बघा, जितकं बिझी असलं ना तितकं निगेटिव्ह थॉट्स आपल्या डोक्यात येत नाही. म्हणतात ना, रिकामं डोकं शैतानाचं घर. रिकामं असलं की मग इतक्या निगेटिव्ह गोष्टी येतात. पण तेच आपण जर बिझी असलं तर मग आणखी काय नवीन नवीन करता येईल, कसं करता येईल, आणखी म्हणजे आपण क्रिएटिव्ह होतो असं मला तरी वाटतं. सो निगेटिव्हिटीपासून दूर राहायचं असेल आणि कोण काय म्हणतं काय नाही ते सर्व जर विसरायचं असेल ना तर स्वतःला खरंच बिझी करून घ्या. आणि तिसरा पॉईंट म्हणजे दुसऱ्यांच्या बोलण्याकडे आपण गरजेपेक्षा जास्त महत्त्व देतो, ते आपण टाळलं पाहिजे बरं का. प्रत्येक वेळेस आपण विचार करतो लोकं काय म्हणतील, पण खरं सांगू का, जास्त दुसऱ्याला महत्त्व देऊन ना आपण स्वतः स्वतःची व्हॅल्यू, स्वतःचं महत्त्व जे आहे संपवत असतो. बऱ्याचदा ना लोकं काय म्हणतील याचा विचार करून आपले बरेचसे डिसिजन, आपले बरेचसे निर्णय आपण चेंज करत असतो. पण आता तरी आपल्याला लोकांचा विचार सोडून स्वतःचे डिसिजन स्वतः घ्यायला शिकलं पाहिजे. आपण काम चांगलं करतोय, आपल्याला स्वतःच्या जीवावर काहीतरी करायचं आहे, तर मग त्या चार लोकांचा विषय आपल्याला सोडावाच लागेल, नाही का? त्यानंतरचा पॉईंट म्हणजे चूप राहा, शांत राहा, पण नेहमीच असं राहू नका. कारण बघा, बऱ्याचदा आपण खूपच दुसऱ्यांना एक्सप्लेनेशन देत सुटतो. नाही मी अशी नाही, नाही मी तशी नाही, मला तसं म्हणायचं नव्हतं, मला असं म्हणायचं नव्हतं. नुसतं आपण एक्सप्लेनेशन देत सुटतो. कुणाला आपण एक्सप्लेनेशन देतो आहे आणि कशासाठी देतो आहे हेही नेहमी लक्षात ठेवायला पाहिजे, माहीत आहे का? बऱ्याचदा चूप राहूनसुद्धा आपण बऱ्याचशा गोष्टी बोलू शकतो, हेही लक्षात घ्यायला पाहिजे. आणि खरं सांगू का, जर समोरचा व्यक्ती त्याने आपल्याविषयी त्याचं मन मत जे आहे ठाम बनवलेलं असेल ना, आपल्याविषयी समोरच्या व्य व्यक्तीचे काही स्पेसिफिक असे विचार असतील तर ते आपण कधीच बदलू शकत नाही. बघा, समोरच्या व्यक्तीने ज्या कलरचा चष्मा घातला आहे ना त्याला सर्व जग त्याच कलरचं दिसतं. मग आपण कितीही खाटाटोप केला, कितीही जीव तोडून त्याला सांगायचा प्रयत्न केला ना, तो बदलत नाही किंवा त्याचे विचार बदलत नाहीत. म्हणजे जोपर्यंत त्याला स्वतः ते बदलायचे नाहीत तोपर्यंत.
म्हणून सांगते, जिथं आपल्या बोलण्याला किंमत नाही ना तिथे फालतू म्हणजे एक्सप्लेनेशन देत किंवा बडबड करण्यात काही अर्थ नसतो. सो अशा वेळेस ना चूप राहिलेलं बरं. पण कधी कधी असं असतं की प्रत्येक वेळेस चूप राहूनही होत नाही, जिथं गरज आहे तिथे बोलायचंच. आणि कारण जर कुणी आपल्याला सतत आरोपीच्या पिंजऱ्यात उभं करत असेल आणि आपण शांत राहून ते सर्व ऐकत असू तर बऱ्याचदा माहिती आहे का समोरच्या व्यक्तीचाच फायदा होतो तो, आणि त्याच्यासोबत जे मजा पाहणारे असतात, जे समाजातले सो कॉल्ड चार लोकं, मग त्यांना असंच वाटतं की नाही हिचं चुकतंय कुठेतरी म्हणून ही शांत आहे. तो अशा वेळेस अगदी ठामपणे परखडपणे आपले विचार आणि आपलं बोलणं आपल्याला समोरच्या समोर मांडताही आलं पाहिजे. म्हणजे ते म्हणतात ना, चार सोनार की एक लोहार की, अगदी तसंच. त्यानंतरचा पॉईंट म्हणजे प्रत्येकाकडून अपेक्षा करणं बंद करा. बघा, अपेक्षा ठेवणं खरं तर चुकीचं नाही, पण आपण एखाद्याकडून इतकी अपेक्षा करतो मग ती पूर्ण झाली नाही तर तिच्यासोबत आपणही तुटतो. बघा, कितीही आपल्याला वाटतं की मी दिवसभर इतकं काम केलं, आज मी इतका सुंदर स्वयंपाक केला, आज मी घर किती छान क्लीन केलं किंवा आज मी किती छान नटले, कोणीतरी माझं कौतुक करावं, कोणीतरी मला शाबासकी द्यावी. पण माहीत आहे का, इथेच आपण चुकतो. बघा, बऱ्याचदा म्हणजे आपण खरंच खूप छान एखादी गोष्ट केली हे समोरच्या व्यक्तीला माहीतही असतं, पण त्याला आपली स्तुती करायची नसते, तेही मुद्दामूनच. मग अशा ठिकाणी आपण ना नाराज होतो, कधी बोलूनही दाखवतो की किती केलं तरी कोणाला नावच नाही, कौतुकच नाही. आणि माहिती आहे का, या गोष्टींमुळे आपण स्वतःचंच खरं तर नुकसान करून घेत असतो, व्हॅल्यू कमी करून घेत असतो, माहिती आहे का. त्याऐवजी असा विचार करा ना की हे करणं माझं कर्तव्य आहे, हे माझं कामच आहे, यातनं मी आज किती छान काहीतरी नवीन शिकले, यातनं मला किती जास्त आनंद मिळाला. आणि या सर्व गोष्टींचा विचार करून स्वतःला स्वतः शाबासकी द्या ना, काय हरकत आहे. स्वतःचं स्वतः कौतुक करायचं. लोक असे असतात बघा, खरं तर वाईट कामांना बढावा देतील, पण चांगलं काही केलं ना तर मागे खेचायचा प्रयत्न करतात. चांगलं चांगलं कोणाला कधीच काही दिसत नसतं. त्यामुळे लोकांकडून ॲप्रिशिएशनची अपेक्षा करणंच सोडा, स्वतःच स्वतःला ॲप्रिशिएट करा, स्वतःच्या कामाचं स्वतःचं भरभरून कौतुक करा, यातनं तुम्हाला खरा आनंद मिळेल. आणि मग म्हणजे घरच्या लोकांना म्हणा किंवा बाहेरच्या, तुम्ही मला असंच म्हटलं नाही, मी इतकी छान भाजी केली, तुम्ही कौतुकच केलं नाही, मी इतकी छान दिसली, तुम्ही मला असंच केलं नाही, तसंच केलं नाही, यात वेळ घालवल्यापेक्षा ना तोच वेळ आपल्या स्वतःच्या इम्प्रूव्हमेंटसाठी, सेल्फ डेव्हलपमेंटसाठी यूज करा. बघा स्वतःमध्ये तुम्हाला किती फरक जाणवेल. खरं सांगते, इतरांच्या नजरेत काय आहोत हे शोधण्यापेक्षा आपल्या नजरेत स्वतःला उंचावलं पाहिजे आपण.
त्यानंतरचा पॉईंट सांगते, खूप महत्त्वाचा आहे. प्रत्येक छोट्या मोठ्या गोष्टीचा विचार करणं सोडा. एखादी गोष्ट कानात आली का दुसऱ्या कानातून फटकन अशी बाहेर फेकायची, ती डायरेक्ट सोडून द्यायची नाही म्हणत मी, फेकूनच द्यायची. त्या गोष्टीचा विचारच करायचा नाही. कारण एक्सप्लेन करते हां. कधीतरी कोणीतरी अगदीच फालतू बघा आपल्या आजूने आजूबाजूने येता जाता कमेंट केलं तरी आपण त्या गोष्टीचा विचार करत बसतो. किंवा कधी आपल्याला कोणीतरी येऊन सांगितलं, अगं तुझी सासू तुझ्याबद्दल अशी बोलली, अगं तुझी जेठानी अशी बोलली, तुझा नवरा असा म्हणाला होता, बस असं काहीतरी आपल्या कानावर पडलं की झाला आपला मूड खराब होतो की नाही खरं सांगा. मग काय पूर्ण दिवस दिवस मग तेच ते विचार, तीच ती चिडचिड आणि मग झालं नुकसान कोणाचं होतं? फक्त आणि फक्त आपलंच. असे कोणीतरी आपल्याला सांगितलं आणि आपल्याला माहीत जरी असलं ना की हो खरंच ही गोष्ट खरी आहे, बरेचसे लोकं असतात असे का जे फक्त भांडणं लावण्यासाठी ह्या गोष्टी सांगतात, किंवा काही लोकं असेही असतात बघा जे आपल्या काळजीपोटी किंवा आपल्याला खरं माहिती व्हावं म्हणून सांगतात, भांडणं लावून देणं वगैरे त्यांचा उद्देश नसतो. अशा वेळेस ना ऐकायचं फक्त, म्हणजे कोण आपल्याबद्दल काय विचार करतं किंवा बाहेर काय बडबड करतं हे आपल्याला कळतं, पण त्या गोष्टीचा आपल्या मनावर काहीही परिणाम होऊ द्यायचा नाही. इकडनं ऐकायचं तिकडनं सोडायचं. पण जर या गोष्टीचा जास्त विचार करून किंवा मग चिडचिड भांडणं करत असू तर मग त्या समोरच्या व्यक्तीचं उद्दिष्ट पूर्ण झालं असं समजायचं. म्हणून सांगते, कानाने कच्चं असलेलं ना कधीही चांगलं. इकडनं ऐकायचं आणि मी काही ऐकलंच नाही असं दाखवायचं. गोष्टी जिथल्या तिथे सोडायला शिकाल तरच आनंदी राहाल. आणखी एक फॅक्ट सांगू का, जितकं तुम्ही आनंदी राहायला लागाल ना, जो समोरचा व्यक्ती असेल जो तुमच्याबद्दल इतरांकडे काही बाई बोलत असेल आणि त्याचं उद्दिष्टच असेल की आपल्याला दुःख व्हावं, मग त्याच्याही लक्षात येईल अरे आपण किती काही केलं की हिच्यावर काही परिणाम होत नाही. सो तोही मग त्याचे हे रिकामे चाळे आहे ना ते नक्कीच बंद करेल, म्हणजे तो समजदार असेल तरची गोष्ट बरं का. आणि सर्वात शेवटचा पॉईंट आणि पण खूप जास्त महत्त्वाचा आहे तो म्हणजे वर्तमानात जगायला, जगासोबत चालायला शिका, नवीन नवीन गोष्टी एक्सप्लोअर करा, नवीन नवीन गोष्टी शिका. गरजेचं नाही शिकलं म्हणजे त्याचं इम्प्लिमेंट केलंच पाहिजे किंवा ती गोष्ट आपण केलीच पाहिजे, पण जे आपण नॉलेज घेतो ना ते कधी वाया जात नाही ही गोष्ट लक्षात ठेवा. मग ते कोणतंही असो, सतत स्वतःमध्ये इम्प्रूव्हमेंट करा, आपल्या घरात, आपल्या आजूबाजूच्या परिसरात नवीन नवीन गोष्टी इन्क्लूड करायचा प्रयत्न करा. म्हणजे कसं त्याच त्या गोष्टीमुळे, त्याच त्या वस्तूंमुळे, त्याच त्या दैनंदिन रुटीनमुळे आपण बरंचसं इरिटेट होतो आणि त्याचा इम्पॅक्ट मग आपल्या लाईफवर होत असतो. त्यामुळे नवीन नवीन एक्सप्लोअर करा, नवीन नॉलेज घ्या, नवीन वस्तू, छान छान नवीन नवीन बऱ्याचशा गोष्टी आहेत ट्राय करण्यासारख्या, त्या करा. त्यामुळे तुम्हीही आनंदित राहाल आणि ऑफकोर्स तुमच्या आजूबाजूचे लोकही. सो ह्याच काही पाच गोष्टी आहेत ज्यामुळे ना माझ्या लाईफमध्ये खरंच खूप जास्त चेंजेस आलेले आहेत. खूप बदललं आहे मी या तीन चार वर्षात स्वतःला खूप जास्त. आधीची मी आणि आत्ताची मी बघितलं ना तर म्हणजे अगदी अपोजिट जाणवेल तुम्हाला. आधीची मी सतत चिडचिड करणारी, एक्सप्लेनेशन देत बसणारी, किंवा मग हिने मला असंच का म्हटलं, तसंच का म्हटलं, प्रत्येक गोष्ट धरून ठेवणारी, हां हिने मला असं म्हटलं होतं मग मी कशाला तिच्यासोबत बोलू, असं तसं, म्हणजे बऱ्याचशा गोष्टी. पण थोडी मॅच्युरिटी आली, त्यानंतर हळूहळू विचार करायला लागले, पुस्तकं वाचायला लागले, त्यानंतर छोटे मोठे डी आय वाय, गार्डन या सर्व गोष्टींमध्ये इतकं स्वतःला बिझी करून घेतलं ना, आता इतर त्या चार लोकांचा म्हणा किंवा मग इतर कोणत्याच गोष्टीचा आता माझ्यावर परिणाम होत नाही. सो म्हटलं चला तुमच्यासोबतही शेअर करावं, म्हणजे त्या गोष्टीचं स्वतःमध्ये इम्प्लिमेंट करून तुम्हालाही काही ना काही फायदा होईल, तुम्हीही मोटिवेट व्हाल असं मला वाटलं आणि या विषयावर बोलावं असं वाटलं म्हणून आज बोलले. बरं चला आता म्हणजे बोलता बोलता बऱ्याचशा गोष्टी तुम्हाला दाखवल्यातही मी, जशी प्लांट केअर, सेल्फ केअर आणि त्यानंतर स्वतःसाठी बघा काय सुंदर अशी Jwellary मी तयार केलेली आहे. नक्कीच तुमच्या याविषयी बरेचसे प्रश्न असतील ते जे मी आज एक्सप्लेन केलं नाही त्यामुळे तुम्हाला पडले असतील. सो तुम्ही नक्कीच मला प्रश्न करू शकता. बघा हे छोटूसं मंगळसूत्र, इयरिंग्स आणि मोठ्या साईजचे सुद्धा मंगळ सॉरी काय इयरिंग्स मी बनवलेले आहेत आणि खरंच खूप सुंदर बनलेत ते. आता कशी रात्र झाली, सायंकाळ म्हणजे अंधार पडलेलाच आहे, त्यामुळे व्यवस्थित काही मी तुम्हाला दाखवू शकत नाही, पण उद्याच्या व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा दाखवायचा प्रयत्न करेल. चला सो फ्रेंड्स, आजचा व्हिडिओ जो आहे तो मी इथेच संपवते आणि तुम्हाला उद्या भेटते अशाच एका छान छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय, टाटा.